नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ अमावस्येला पितरांसाठी म्हणून एक दिवा लावला तर तो दिवा पितरांसाठी प्रकाशाची वाट दाखवतो. त्याचबरोबर पितरांच्या सेवेचं पुण्य आपल्याला मिळतं आणि पितृदोषातूनही मुक्ती होते. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात. पण हा दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा, कुठे ठेवावा या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंडळी, 24 जुलै 2025ला आहे दीप अमावस्या, अर्थात दिव्यांची अवस, जिला आषाढ अमावस्या म्हणतात. या दिवशी खास करून घरातले सगळे दिवे स्वच्छ करून उजळून संध्याकाळी पाटावर मांडून छान रांगोळी काढून त्या दिव्यांची पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच कणकेच्या दिव्यांनीच या घरातल्या सगळ्या दिव्यांनाही ओवाळलं जातं. हे एक परंपरेचा भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो, हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? यामागे नक्की काय शास्त्र आहे तर तेही जाणून घेऊ. अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसंच दानधर्मही केला जातो. प्रत्येक अमावस्येचं वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. ही पूजा म्हणजेच येणाऱ्या श्रावण मासाची स्वागताची तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसंच किड्या मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं रूप आहे. मग आता नक्की करायचं काय? तर आषाढ अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या दिव्यांची पूजा कराल तेव्हा त्या पूजेमध्ये एक भाग म्हणून साधारण 5, 7, 9 किंवा 11 या प्रमाणात कणकेचे दिवे बनवा. आणि कणकेचे हे दिवे कसे बनवायचे तेही आपण बघणार आहोत. तर तुम्हाला जसे जमतील तेवढे कणकेचे दिवे बनवा. या दिव्यांनीच घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करा. त्यातला एक दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला नेऊन ठेवा पितरांसाठी. त्याचबरोबर एका दिव्याने घरातल्या मुलांना औक्षण करा, कारण आषाढ अमावस्येला कणकेच्या दिव्याने घरातल्या मुलांचं औक्षण केलं असता त्यांनाही दीर्घायुष्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न हा की दिवा बनवायचा कसा? हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्यास चविष्ट बनतो. नैवेद्य म्हणून तुम्ही तो जेवणातसुद्धा घेऊ शकता. काय करायचं? कणिक घ्यायची, त्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आणि हे दिवे तयार करायचे. हे दिवे कुकरला वाफवून घ्यायचे, शिट्टी काढून टाकायची किंवा इडली पात्रातही तुम्ही वाफवून घेऊ शकता. दीप अमावस्येच्या दिवशी याच कणकेच्या दिव्यांचा किंवा याच प्रकारे तुम्ही ज्वारी बाजरीचे दिवेसुद्धा तुम्ही बनवू शकता. याच दिव्यांचा नैवेद्य घरातल्या देवाला सुद्धा दाखवला जातो आणि हे दिवे जेवणात घेतले जातात. दुधासोबत तुम्ही हे दिवे खाल्ले तर अत्यंत चविष्ट लागतात. म्हणजेच पूजा, परंपरा या सगळ्याबरोबरच आपल्या पोटाची व्यवस्थासुद्धा होते असं म्हणायला हरकत नाही. आता अनेक जणांना प्रश्न पडला असेल की हे दिवे नंतर काय करायचे? आता जे दिवे तुम्ही खाण्यासाठी बनवणार आहात ते तर खाऊन संपतील, पण देवांसाठी जे 5 दिवे तुम्ही बनवाल त्यातला एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला नेऊन ठेवायचा आहे. दुसऱ्या दिव्याने तुम्ही मुलांना औक्षण करणार आहात, तोही घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आहे. आणि उरलेले दिवे हे पूर्ण विझल्यानंतर हे तुम्ही घराच्या बाहेर नेऊन ठेवू शकतात, जिथे इतर प्राणी ते खाऊन टाकतील किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. मंडळी, या प्रकारे तुम्ही गुळाचं पाणी घालून बनवलेले कणकेचे, ज्वारीचे किंवा बाजरीचे हे जे दिवे आहेत ते अत्यंत चविष्ट होतात. साजूक तुपासोबत खाल्ले तर आणखी छान लागतात. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्म जीव जीवाणूसुद्धा तृप्त का होणार नाही? याचसाठी दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचं प्रयोजन केलं जातं. तुम्हीसुद्धा पितरांसाठी एक दिवा दक्षिण दिशेला नक्की लावा. फक्त पितरांसाठी जो दिवा तुम्ही दक्षिण दिशेला लावणार आहात त्यामध्ये मोहरीचं तेल घाला किंवा तिळाचं तेल घाला, पण इतर दिव्यांमध्ये मात्र साजूक तूप घालून ते दिवे प्रज्वलित करा. धन्यवाद.